आज बनवूया नेहमीपेक्षा थोडा वेगळा मसाला पनीर, खायलाही अगदीच चविष्ट. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला सबस्क्राईब करा. यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने दुधाचं प्रमाण वाढवूही शकता. येथे एक लिंबू, थोडीशी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक लाल मिरचीचे काप घेतले आहे. दूध छान गरम झालं की यात चवीनुसार मीठ घालूया. यात घालूया बारीक हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लाल मिरचीचे काप. सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. यामध्ये एका लिंबाचा रस मिक्स करून हे दूध फाडून घेणार आहोत. येथे तुम्ही लिंबाऐवजी व्हिनेगरचाही वापर करू शकतात. मी शक्यतो घरात उपलब्ध असलेल्या गोष्टींपासूनच पाककृती तयार करण्याचा प्रयत्न करते. बघू शकता छान आपलं दूध फाटलं आहे. एका भांड्यामध्ये सुती कापड थोडा ओलसर करून घ्यायचा आहे. तयार झालेला मसाला पनीर यात टाकायचा आहे. या पनीरला आपण एक दोन पाण्याने छान धुवून घेणार आहोत, ज्यामुळे जो लिंबाचा आंबटपणा आहे तो पूर्णपणे निघून जाईल. पिळून घ्यायचा आहे याप्रमाणे आणि एका जाडसर कुठल्याही भांड्याने तुम्ही दाब द्यायचा आहे, म्हणजे अतिरिक्त जे पाणी आहे ते पूर्ण निघेल. अगदी झटपट असा हा चविष्ट मसाला पनीर तयार झालेला आहे. याप्रमाणे तुम्ही हा पनीर बनवून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. याला तुम्ही कोराही खाऊ शकता, याची भाजीही बनवू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.